आज खूप मज्जा आली. रोजचंच काम असतं पण आज स्वतःसाठी जगलो असं वाटतंय.
काल माझा व्हिडिओ आला नाही, खूप साऱ्या ताईंनी व्हिडिओची वाट बघितली असेल, पण आदल्या दिवशी मी काही शूट केलं नाही कामामुळे. आणि काल मी फिरायला गेली होती बाहेर, तशी मी पोस्ट पण टाकली होती, त्र्यंबकेश्वरला आणि साधना मिसळला जायचं होतं. काही ताईंनी बघितली असेल आणि काही ताईंनी बघितलीही नसेल. आता मी इथे सकाळचा स्वयंपाक बनवला आहे. राहुल आणि राहुलच्या पप्पांसाठी शिमला मिरचीची भाजी आणि मस्त ही गिलक्याची सुकी भाजी.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला आज सकाळी सकाळी तुम्हाला बाप्पांना दाखवलं, खूप साऱ्या ताईंना बाप्पांना बघायचं असतं. आणि आता वाजले घड्यामध्ये साडेदहा आणि मी पण मस्त रेडी झाली आहे. तर ही साडी ना खूप दिवसांनी मी नेसली, आईने दिली होती मला, कॉटनची आहे. आणि मी चालली आहे फिरायला. फिरायला म्हणजे कुठेतरी बाहेर मस्त एन्जॉय करायला चाललो आहे. आणि कुठे जाणार तर ते सर्व काही तुम्हाला पुढे मी रस्त्यामध्ये सांगते. आता मी चालली आहे आईच्या घरी. अर्चना, सागर दादा, माझ्या बाकीच्या बहिणी सर्वजण तिथेच आहे. तर चला आजचाही व्हिडिओ स्किप न करता बघा, खूप छान असणार आहे. आणि मी साडी तर नेसली पण नंतर मी ड्रेस पण घालू शकते. सर्वांचा विचार चालू आहे की आज ड्रेस घालू, तर बघू पुढे जाऊन. इथून तर मी काही गल्लीतून ड्रेस घालून जाऊ शकत नाही आहे, मग तिकडे गेल्यावरच बघते सर्वांचा विचार घेऊन मग तुम्हाला सांगते. कारण खूप साऱ्या ताई मला म्हणत असतात की ताई ड्रेस घालत जा, तुम्ही कधी पण असं साडीवरच असतात. तर बघू आता जमलं तर ड्रेस घालेल मी, नाहीतर मग हाईच आपली साडी. चला हे बघा, इथे आल्यानंतर मी ना कपडे चेंज केले, ड्रेस घातलाय, पूजाने मला दिला, हा पूजाचाच आहे.
गाडी वायर कुठे आहे?
आणि चला तयार झाली मी.
नाही म्हणा इथं.
तुम्ही घरी आहे का? वडील घरीच आहे, आम्ही सर्व चाललो. माझी पर्स बाहेर आहे. चला सर्वजण पुढे गेले, गाडीमध्ये बसले. आणि मला
गाडी वायर कोणती ती? म्हातारीची का?
<laughs>
गाडी नाहीये.
माझ्या चार्जरची.
आईला म्हातारी.
अहो ते काय ते बालाजीच्या फोटोच्या खाली.
कुठे चाललोय आपण फिरायला?
फिरायला.
कुठे?
गार्डन मिसळला.
गार्डन मिसळला चाललोय, त्र्यंबकला चाललोय असं बोलायचं ना. तू काल त्याला व्हिडिओ मध्ये बोलत होती ग.
हम्म
हा ना, लय छान बोलत होती.
सगळ्यात भारी कोण दिसतंय का? कोणच्या आतू दिसते?
मी अंशु, मी ड्रेस घातला आज. कशी दिसते मी? भारी दिसते. हे बघा राहुलची ओढणी ग ही कुर्तीवरची, तीच घेतली मी, त्याने लग्नात घेतली होती. करावा काहीतरी ऍडजस्ट. कशी दिसते मी? आवरलं नाही अजून, आवरायचं आहे. म्हटलं मेकअपचं साहित्य पर्स मध्ये आणलंय, इथंच बसल्या बसल्या थोडासा मेकअप करणार आहे मी. हा ना शो. माझ्या आईने पण पिवळ्या रंगाची साडी नेसली आज, गुरुवार आहे ना म्हणून नेसली का तू? आणि मी पण पिवळा घातलाय. पूजा बोलली पिवळा छान दिसेल तुला मम्मी, आणि पिवळा रंग गुरुवारी घातल्यावर चांगला असतो, शुभ असतं, म्हणून मग मी पिवळाच घातला.
आता आम्ही फिरायला नाही निघलो.
फिरायला नाही निघलो मग कुठं निघलो?
मिसळ खायला निघलो.
अरुणाकाने पण ड्रेस घातलाय, जयाने पण घातलाय कुर्ती.
मी पण.
तू पण, तू रोजच घालती ड्रेस.
आमच्या डोल्याने पण घातला आहे.
ए काही पण नको म्हणू. अर्चनाने पण छान मस्त कुर्ती घातली आणि आमच्या संध्याने सर्वांना सांगितलं की सर्वांनी ड्रेस घाला, म्हणून आम्ही आज ड्रेस घातलेले.
ही साडी यावा बोले माझे.
नाही नाही, ती ड्रेस घालणार आहे. ती बोलली मी पण ड्रेस घालते मग.
तिचा लई कुठील तिला.
आता
काय काय
याने हाताला कोड होत.
काय टिकली, ड्रेसची टिकली पडली ना.
संध्याला आणि तिच्या मुलाला घ्यायचं होतं ना, त्यामुळे आम्ही लोणारवाडीला आलो. आणि हे बघा बहीण भावांचं प्रेम कसं असतं ना. अंशूने शिवला जागा नव्हती म्हणून मांडीवर घेतलंय. ती बोलली शिवदादा माझ्या मांडीवर बस, आणि शिव तिच्या मांडीवर बसलाय. इतकी छोटी असून किती हुशार आहे ना आपली अंशू. संध्या आलेली होती, मग ती बसल्यानंतर मग अंशूला तिने तिच्या मांडीवर बसवलं आणि आम्हाला सर्वांना जागा झाली. तर अर्चनाचं माहेर इथेच आहे लोणारवाडीला. तिची मोठी भाऊजाई ऋषाली आमच्याशी बोलत होती आणि अर्चनाला काहीतरी घ्यायचं होतं म्हणून ती घरात गेली होती. ऋषाली म्हणत होती घरामध्ये या ताई चहा घ्या, पण आम्हाला जायची घाई होती ना, त्यामुळे मग घरात काय आम्ही गेलो नाही. त्यानंतर मग गाडीमध्ये सर्वजण बसलो.
वर
चाललोय आम्ही सगळं बहिणी बहिणी फिरायला.
तूच काढलं सर्वांना.
कुरड्या करून करून खूप दमलोय ना, आता पाऊस आलाय म्हणून चला फिरायला,
हा हा, एन्जॉय करायला.
एन्जॉय करायला. काय
पण सगळ्यांना फोन केले ना, सगळ्यांनी असं उत्तर दिलं जसं यायचंच नाहीये, पण बळजबरी चालले.
काय ए बाबा,
ए दरवाजा उघडा आहे माझा, चालली गाडी.
शिव असं इथं
लावू ना मग.
लावते थांब.
तुम्हाला सर्वांना माहितीच आहे आम्ही सर्वजण आता गृहउद्योग करतो. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये सर्वजण बिझी होते कामामध्ये, वाळवणीचे पदार्थ, मसाले सर्वच काम आमचे चालू होते. आत्ता कुठे आम्हाला थोडासा वेळ मिळाला आहे, बाहेर पावसाचं वातावरण होतं त्यामुळे मस्त बाहेर फिरायला निघालो आहे. आणि हे बघा मी ना गाडीमध्येच थोडंफार आवरते, लिपस्टिक वगैरे लावते. पुढे आरसा आहे ना गाडीचा, त्यामध्येच बघत होते मी. घरामध्ये ना आवरायला इतका वेळ मिळाला नाही आणि हे सर्व काही अचानक ठरलं. खरं तर मला माहितीच नव्हतं. सकाळी साडेआठला भावाचा फोन आला होता तर तेव्हा मला समजलं की बाहेर जायचे. आधी तर मी नाहीच बोलली, पण नंतर मग आई बोलली की चल चल, म्हणून मग मी पण रेडी झाली. चला आता मस्त इथे आम्ही नाशिकला आलोय साधना मिसळला. याआधी पण मी तीन चार वेळेस इथे आलेली आहे. इथली पण मिसळ छान असते, पण बऱ्याच ताई बोलल्या की पेरूच्या वाडीतली मिसळ मस्त असते, तर एक वेळेस मी नक्कीच तिकडे पण जाईल. पण सर्वांना इकडे यायचं होतं म्हणून मग आम्ही इकडेच आलो. पूजाला पण यायचं होतं, पण मग गाडीमध्ये ना एवढी जागा नव्हती.
उतरा उतरा पटापटा उतरा,
मुंबईत आल्यासारखं वाटतंय.
गरम होत आहे ना?
मग मुंबईत आल्यासारखं वाटतंय.
तुझ्या माग काय रे बघ.
होय, आंबे काय भारी आहे ना.
हा कलमी आंब्यात असतोय मला तो मोठा तोतापुरी. बापरे, आंब्यांचा बगीचा आहे बगीचा. किती काय रे ना सागर.
हम्म. चला चला दरवाजा लावा.
वेदांत, चिल्लर पार्टी आली आमच्या सोबत आज. कुठे आलो आपण?
म्हणजे ना डायरेक्ट अशी नाथखुळा ट्रिप राहते.
नाथखोळा.
आपण मध्ये जाऊ ना.
अरे वा,
तिकडे कर ना, हाय कर ना.
अंशूची पर्स.
ए बाळा हाय कर ना, हाय कर ना.
हाय कर ना. तिकडे बघ, तिकडे तिकडे बघ.
ए
मूड नाही तिचा आता, मूड नाही.
आपण आलो कशासाठी?
आपण कुठे आलोय?
पाच फुटाचं अंतर ठेवायचं.
आम्ही तसं इथं गेलो होतो बरं का, फोटो काढायला छान वाटत होतं. तुला दिला असतं, देतो तुला दिला असता.
चला
बस का, चल दे तुला दिला असता. यांचं काही संपत नाही.
तो भारी दिसतंय.
हम्म. भारी टाइमचं छान आहे. ओढणी खाली वाटते. असं आमचं तर हा निघाला.
चला आलोय, पोचलो आता आम्ही इथे.
खरं तर साधना मिसळला आहे ना खूप सारे लोक फक्त खाण्यासाठी येत नाही, तर इथं आहे ना खूप सारे गेम आहे मुलांसाठी, एन्जॉय म्हणून येतात. आणि इथलं जे वातावरण आहे ना एकदम असं गावरान पद्धतीचं वातावरण आहे. आता तुम्ही आतमध्ये बघा, इतकी गर्दी होती ना, बसायला जागा नव्हती.
आतमध्ये खूप गर्दी आहे, त्यामुळे ना वेटिंग वर आहे आपण.
हा मग
खूप जास्त लोक आलेले इथे, खूप जास्त गर्दी आहे. चला तोपर्यंत बाहेर. अंशू चाल. समोर बैलगाडी आहे मस्त.
बैलगाडी पण आहे.
हत्ती तिकडे, हत्ती आहे मोठा. अंशू चालली हत्तीवर बसायला. शिव, आरुष हळूहळू जा. हत्ती आहे. अंशू आली वरती हत्तीवर बसायला.
ए उलट आलंय. आशू तू आली पण खाली. <laughs>
खूप मोठा उंट, त्यावरती ना छोटी छोटी मुलं बसलेली आहे. खरं तर फॅमिलीसोबत फिरण्याची मज्जाच वेगळी असते आणि आपल्यासोबत छोटी छोटी मुलं असतात ना, तर मग अजूनच सांगू नका. मुलांचा तर खूप मस्त एन्जॉय होत होता. अंशू, आरू, शिव सर्वजण मस्त इथे सरकुंडीवरती मस्त खेळत होते. आम्हाला जागा झाली. त्यानंतर आता आम्ही आतमध्ये चाललो, तर वरती खूप छान मस्त लाइटिंग लावलेली होती. टोपल्यांमध्ये ना बल्ब लावलेले होते.
चला फायनली जागा झाली आहे, आम्हाला जागा दिली आहे. मस्त आता इथं बसते ना.
सर्वांना खूप जास्त भूक लागलेली होती. सकाळी फक्त चहा घेतलेला होता सर्वांनी. शिवला पण मिसळपाव खूप आवडली. अंशूने काही खाल्लं नाही, कारण तिला आहे ना आईस्क्रीम पाहिजे होतं, त्यामुळे मग तिचं आईस्क्रीम येत होतं.
खूप छान आहे साधना मिसळ. आता आम्ही खातोय.
पावाची क्वालिटी एक नंबर आहे.
पाव पण छान आहे, पापड पण छान आहे.
सर्व सर्वांना भूक लागली आहे.
मला जास्त लागली.
सागर दादाला जास्तच लागली आहे.
मिसळची टेस्ट पण एकदम मस्त आहे.
रस रसा आलेला आहे.
दादा, हिरवी मिरची दे ना. हा हा का?
आजची मिसळपावची पार्टी सागर भाऊनेच आम्हाला सर्वांना दिली, त्यानेच पैसे पे केले. एकशे वीस रुपयाला प्लेट आणि पाव जर आपण घेतले तर त्याचे पैसे एक्स्ट्रा घेतात. आणि मस्त कुरकुरीत कांदा भजी होती. मस्त कांदा, लिंबू, पापड आणि मिसळवरती दही. दही टाकून खाल्ल्यामुळे ना जळजळ, ॲसिडिटी होत नाही आणि प्रत्येकाची खाण्याची पद्धत वेगळी असते. मी ना अशाच प्रकारे खाते, जसं आपण चपातीसोबत भाजी खातो. बरेच जण पाव तोडून रस्सा ओतून त्यावरती मग खातात. आणि आपल्या अंशूची आईस्क्रीम पण आलेली होती, तर ही आईस्क्रीम आहे ना चुलीवर करतात, त्यामुळे ती महाग आहे एकशे वीस रुपयाला, पण खूप टेस्टी होती. मुलांचं पण छान मस्त जेवण झालेलं होतं.
आवडले का मिसळ?
सर्वांना विचारत होते तर सर्वांना मिसळपाव खूप आवडली.
पोटभर जेवले का? आईस्क्रीम खाल्लं ना?
खाल्लं ना तुम्ही? छान मस्त आमचं जेवण झालंय. नाश्ता नाही, जेवणच झालंय. एक वाजला असेल ना.
आमचं सर्वांचं जेवण झाल्यानंतर मग इथे ना हात धुण्यासाठी तांब्याचा बंब ठेवलेला आहे आणि त्याखाली तांब्याचं मोठं गंगाळं ठेवलेलं आहे. तर त्याखालीच हात धुतले आम्ही. आणि आपल्या अंशूला आहे ना झोक्यावर बसायचं होतं, तर ती मला सांगत होती, ताई तू तिकडे चाल तिकडे चाल. मग म्हटलं चला आता आपण मुलांना पण थोडंसं खेळूया. तर इकडे खूप छान छान मस्त छोटे छोटे ना झोके लावलेले झोपडी खाली.
जाय बस, थांब थांब थांब, ते बाबा झोका लागल इकडे आणि जाय. करा होती वरती. हा बसा, जोरात झोका देऊ. अं, अंशूला झोका खेळायचा होता ना, ते बघा अंशू मस्त झोक्यावर बसलेली आहे. खूप सारे लहान लहान मुलं बसलेले इथे.
कसं तिथं लहान पोरांना नाही.
अंशू झोका खेळते.
आजचं वातावरण खरंच खूप फ्रेश आणि मस्त होतं. जास्त ऊन पण नव्हतं आणि खूप जास्त पाऊस पण नाही. तर अशा वातावरणामध्ये फिरायचा आनंदच वेगळा असतो. खूप दिवसांनी आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि सर्वांनी आम्ही ड्रेस घातलेला आहे, त्यामुळे खूप भारी वाटत होतं. तसं तर मला ड्रेस घालायला आवडतं, पण पहिल्यापासून मी घरी साडीच नेसते ना, त्यामुळे मग मी ड्रेस वापरत नाही. पण आज पूजा पण बोलली मला की मम्मी माझी कुर्ती आहे, तुला बसेल, तू घेऊन जा आणि घाल. तर म्हणून मग मी ड्रेस घातला आणि माझ्या बाकीच्या बहिणींनी पण ड्रेस घातलेले. आजचा व्हिडिओ तर तुम्हाला आवडलाच असेल, कारण आम्ही चौघी बहिणींना एकत्र आलो. आमचा भाऊ, आई, भाऊजाई सर्वजण आम्ही एन्जॉय करत होतो. इथे ना एका साईडला मस्त गेम होता, तर खूप छान छान मस्त दृश्य दिसतंय ना पुस्तकावरती. तर आपल्याला जे पण बघायचं ना ते डोळ्याला लावतात आणि त्यानंतर आपण त्या ठिकाणी जातो. म्हणजे ते मला सांगता नाही येणार नेमकं काय आहे, पण खरंच खूप भारी वाटत होतं. म्हणजे असं वाटत होतं की आपल्या आसपास कोणीच नाही, आपणच एकटे कुठेतरी चाललोय. तर आता आईच्या डोळ्याला आहे ना त्यांनी ते लावलेलं आहे, तर आई ना केदारनाथचं दर्शन घेते. पुढे बघा.
मी हात धरेल.
म्हणजे तुझ्या मोबाईल मध्ये ते दिसतंय का हिला?
हा
केदारनाथ समोर आहे त्या, ते बघ ते मंदिर.
केदारनाथचं द- हा केदारनाथचं दिसतंय.
असं गोल फिरा आजी एकदा.
हा
ते डोंगर वगैरे बघा असे.
दिसला का बद्रीनाथ?
फिरा नाही केदारनाथ.
केदारनाथ.
फिर फिर मी आहे धरेल आवर.
तो जो दगड दिसतोय का तुम्हाला, त्या दगडामुळे पाणी असं डायव्हर्ट झालं होतं बरं का, ज्यावेळेस प्रलय आला होता त्यावेळेस.
हा हा
शिळा, भीमशिळा.
भीमशिळा.
हा, फिर. हा इकडे तिकडे आजूबाजूला पाय.
बर्फ दिसला का? डोंगर दिसले का?
हा पाय धरेल मी आवर.
आई बद्रीनाथचं दर्शन, केदारनाथचं दर्शन करते.
आता मागे
फिर.
मंदिर बघा पुढे.
मंदिर दिसला का?
हा हा धरेल तुला. अरे पाय तू थांब, काय ते काय नाही नाही चाललं नाही, कुठं चाललं नाही, आम्ही इथंच आहे.
कुठंच नाही चाललं.
अरे आम्ही इथंच आहे, तुला धरेल मी,
आता तुझ्या तुझ्या जवळ आहे, तुझ्या हात लावलाय बघ.
तू दर्शन कर.
केदारनाथ दर्शन दर्शन कर.
बघा, हे शंकराचार्यांचं मंदिर आहे बघा.
आईला सिन्नरला नाशिक मध्येच केदारनाथ दर्शन दिसलंय.
देव आहे का दिसला का? दर्शन घे मग केदारनाथचं दर्शन घे मस्त.
थांब, अजून घ्यायचंय. धरेल मी खांद्यावर हात येतो, त्या दादाने पण धरेल तुला.
आम्ही पण तुझ्या सोबत केदारनाथ मंदिरामध्ये.
डोळ्याला मशीन लावल्यानंतर आपल्यासमोर आहे ना हे सर्व काही दृश्य आपोआप दिसतं आणि आपल्याला असं वाटतं की आपल्या आसपास कोणीच नाही, आपण एकटेच कुठेतरी चाललोय. त्यामुळे आई पण घाबरत होती आणि खरंच खूप भारी वाटलं तिला पण. नंतर
असं वाटलं तिथंच आहे का काय? मी मला वाटलं खरंच मी केदारनाथला आले. मग असं वाटतं इकडे तिकडे असं ते रस्ते ना आपल्याला पडतो का काय असं दिसतो. मग हो, असं वाटलं डायरेक्ट तिथंच आहे का काय. मला वाटलं मी त्या सागरी पशी ते मंदिर पाहते, एकदम असं काही समजून दिसत.
आम्ही पण महाकालची आरती पाहिली होती का, आम्हाला असं वाटायचं आम्ही डायरेक्ट.
एकशे चाळीस रुपये मध्ये केदारनाथ दर्शन. आता अरुणाकाच्या डोळ्यांना लावताय.
कसं वाटलं तुला? जिला बर्फ पाहिजे तिला बर्फ पाय, तुला जिकडे लोक पाहिजे तिकडे लोक पाय.
सागर भाऊ सर्वांना जोडी राय.
पाय पूर्ण असं मान वळव पूर्ण, हा पाय माझ्या कर, हा पाय पूर्ण बर्फावरती आकाशा का पाय.
मोठ्या बहिणीने अरुणाकाने पण आहे ना इथे केदारनाथचं दर्शन बघितलं, तिलाही फार आवडलं. ती पण थोडीशी घाबरत होती. नंतर मग माझ्या डोळ्याला ते लावण्यात आलं तर मला काही केदारनाथचं दर्शन त्यांनी दाखवलं नाही, दुसरंच वेगळं काहीतरी दाखवलं.
हा धरलंय धरलंय,
खूप जोरात चालू आहे ते.
काय चालेल पण हे? काय लावलं?
अगं रस्ता आहे बर्फामधून जाण्याचा आणि रेल्वे सारखा रस्ता आहे आणि कोल्हे पळू राहिले पुढे.
आम्ही पण तेच पाहणार आहे.
बापरे सागर धरून राही बरं
हा धरलंय धरलंय,
बापरे
हा हा
सागर, हरिण आला हरिण. सागर पकड बर का मला. खूप जोरात चालू आहे, धरून राही ना.
हा धरलंय. आवर तू मी तो बशीत आहे, पाहू दे ना तिला, धरेल मी तुला.
हे धर ना, खूप खोल खोल आलाय तिथं.
हा दिले, गप वसूल कर.
बंद कर सागर.
हे राईट.
ए, भूत काही येऊ राहिलं माझ्या.
इकडे तिकडे पाय असं. हा,
भूत आहे माझ्या शेजारी. ए बस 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 बस. ए, डोळे बंद करते बरं का.
आवर आवर, पाय पाय.
अगं भूत काही नाही करीत ते.
ते फक्त तो पा तो संग येऊन बसत होतो.
काय काय आता भूत म्हणते.
इकडे पाय अशी,
भूत आहे माझ्या शेजारी.
इकडे पाय डावीला.
बर्फ आहे, बर्फ, सर्व डोंगर आहे, बर्फ आहे. खतरनाक वाटलं मला सागर,
हा
शिवचे पप्पा
एकदम खतरनाक होत. आता अर्चनावर ट्राय चालू आहे. भीती वाटते, भीती. दिसतंय काय दिसतंय?
काहीतरी घंटा ठेवलेली घंटा.
घंटा. केदारनाथ दर्शन आहे म्हणून घाबरत नाही वाटत ही. हिला बर्फात सोडायचं ना, घाबरली असती ती बर्फात.
अर्चनाने पण केदारनाथचं दर्शन बघितलं आणि त्यानंतर मग आम्ही सर्वजण तिथे फोटोशूट करत होतो. खूप छान छान सर्वांनी ग्रुपमध्ये फोटो काढले, सिंगलही काढले. लहान लहान मुलांनी पण खूप मस्त एन्जॉय केला. खूप भारी वाटलं आज बाहेर येऊन आणि सर्वांनी एकत्र खूप मस्त धमाल मजा मस्ती केली. खूप भारी वाटतं इथे फोटोशूट करायला पण.
ए, खूप खोल होत, डोंगर होते. खूप छान मस्त आम्ही फोटोशूट केलं.
का बरं?
तिकडे गेली का काय? तिला वाटतच नव्हतं इथे.
डेंजर होत. केदारनाथचं दर्शन तरी छान होतं, पण मला खूपच डोंगरात नेलं होतं.
काय रे बाळा पुढं? अरे दोन मिनिटं थांब, यांचं यांना सोडून थोडी जाता येणार आहे का?
आम्ही खूप छान मस्त एन्जॉय केला आणि आता चाललोय पुढे त्र्यंबकेश्वरला जायचंय.
मम्मीला घे बरं, चल मम्मीला
पावसाचं वातावरण झालंय, पाऊस कधी पण येऊ शकतो. आणि चला आता आज खूप मज्जा आली. रोजचंच काम असतं पण आज स्वतःसाठी जगलो असं वाटतंय. खूप भारी वाटलं. <laughs> हे बघा, हे अजून यांचं चालू आहे फोटोशूट सागरचं, अर्चनाचं. <laughs> अरे वा, चला चला रेल्वे चालली. <laughs> मुलांना आहे ना ट्रेन मध्ये बसायचं होतं. अंशुला, शिवला, आरुष, वेदांत, साई सर्व चिल्लर पार्टी ट्रेन ट्रेन मध्ये बसलेली आहे. कसं वाटतंय?
Bye bye.
हाय हाय. <laughs> आले का मज्जा सर्वांना?
काय आहे, काय आहे? उंदीर, उंदीर, उंदीर कुठे? उंदीर दाखव. चला चला, उंदीर. अंशू उंदीर दाखवते. ए खरंच रे. ए अंशू बघ ना किती छान छान आहे. हे बघा ना, छोटे छोटे उंदीर.
ते पाहायला पैसे लागतात आपल्या फ्री मध्ये पाहायला भेट.
तो बघ कसा कोपऱ्यात जाऊन बसला. ए व्हाईट आहे ना उंदीर?
You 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 you.
You you <laughs> Anshu you you करतीये. अगं ते काही कुत्रा आहे का? उंदीर आहे त्याला. किती छान आहे ना, क्यूट क्यूट आहे ना.
माझ्या का बोलव ना.
तुझ्या का बोलवू? उंदीर मामा ये रे बाळा आमच्या अंशूला भेटायला. ते खाऊ राहिले ग, जेवण करताय. चल चल चल. खूप खूप कैऱ्या दिसताय इथे झाडाला. ए ती सायकल बघा, सायकल बघा कशी येते दोरीवरून. बघितलं का? दोरीवरती सायकल चालते.
दोरीवर सायकल आहे. बाबा कोणतं मग तो काय चालतोय? दोरीवर फिट करेल बरोबर चालत.
मुलांना ट्रेनमध्ये बसवल्यानंतर मुले ना प्रत्येक गेममध्ये बसायचंच म्हणत होती. मुलं काही निघेना. अंशूला पण ह्या पाण्याच्या बोटमध्ये बसायचं होतं, तर आम्ही तिची समजूत म्हणून तिला पाच दहा मिनटं तिथे बसवलं. त्यानंतर आता चाललो आहे गाडीमध्ये बसायला, कारण अजून पुढे जायचं होतं त्र्यंबकेश्वरला. तर पावसाचं वातावरण पण झालं होतं, म्हणून मग सर्व आता निघताय. आभाळ पण खूप असं भरून आलेलं होतं आणि कधी पण पाऊस येऊ शकतो जोराचा, म्हणून मग पटापट आता आम्ही पुढे निघतोय पुढच्या प्रवासाला. पुढे पण खूप छान मस्त व्हिडिओ आहे, तर व्हिडिओचा पार्ट टू तुम्हाला लवकरच येईल, तोही तुम्ही बघा. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.